प्रत्येक आई वडील सतत मुलाबद्दल एक विचार करत असतात की आपण आयुष्यात जेवढी मेहनत केली, जेवढा आपण त्रास भोगला, हे सर्व आपल्या मुलाच्या वाटेला येऊ नये. आपली मुलं खूप शिकावीत व त्यांना चांगली नोकरी लागावी म्हणून ते बिचारे वेडी आशा घेऊन शहरात असेल तर कापडगिरणी किंवा इतर कुठल्याही ठिकाणी, ग्रामीण भागात असतील तर शेतात राब राब राबतात व त्यांच्या जोडीला आई पण तेवढीच महत्त्वाची भूमिका बजावते. तिला वाटते की खरंच माझा मुलगा खूप शिकावा असं म्हणून ती पण चार पाच घराची धुनी भांडी किंवा शेतात दिवसभर काम करते. जो तो रात्रदिवस काम करून आपल्या मुलांना लहानाचं मोठं करताना दिसतात. ते आपल्या मुलाला शाळेत घालवतात, त्यांना चांगले शिक्षण मिळावे, त्याला चांगले कपडे मिळावे यासाठी आपले जीवाचे रान करतात. अशातच त्याचं आयुष्य जातं. मुलं शिकतात, कॉलेजला जातात व आपल्या आई-वडिलांच्या मेहनतीच्या पैशावर तो मुलगा बूट, नवीन कपडे अशी ऐशपेज जीवन जगतो व बिचारे आई-वडील पण ते स्वप्न पाहतात की आपल्या आपल्याला कितीही मेहनत करावी लागली तरी चालेल, पण आपल्या मुलाला मुलाचं जीवन चांगलं जायला पाहिजे. मुलं चांगली शिकली पाहिजे व नोकरीला लागली पाहिजे व व मुलं पण चांगली शिकतात व नोकरीला पण लागतात तेव्हा आई-वडिलांच्या मनाला कुठेतरी शांतता मिळते. आपल्या मेहनतीला फळ आले असं त्यांच्या मनाला वाटतं. आता आपला मुलगा शिकला, नोकरीला लागला, आता त्यांना उत्सुकता असते त्याच्या लग्नाची. मग त्याचा शिक्षणा योग्य मुलगी पाहून आपल्या मुलाचे ते लग्न करतात. मग आता आई-वडिलांना जग जिंकल्यागत वाटतं. थोडे दिवस सर्व काही नीट व्यवस्थित चालतं. परंतु इथून तर खरं आयुष्याशी संघर्ष करायची वेळ आता ते म्हातारे झालेल्या आई-वडिलांवर येते. कारण घरात सूनबाई आल्यावर मग नवीन नऊ दिवस चांगले जातात. मग सुरुवात होते लहान लहान गोष्टीवरून सासूसुनामध्ये भांडण होतात. सुनेला मग ते म्हातारे बिचारे घरात सहन होत नसतात. मग मुलगा आई-वडिलांनी एवढी मेहनत करून आपल्याला इथपर्यंत पोहोचवले व आपल्याला कधी दुसऱ्याच्या शेतात कामाला पाठवलं नाही. हे सर्व बायकोच्या प्रेमापोटी हे सर्व क्षणात विसरून आई-वडिलांना वृद्धाश्रमात पाठवण्याचा निर्णय घेऊन टाकतो. मुलाच्या बायकोला तर खूप आनंद होतो की म्हातारे म्हातारी वृद्धाश्रमात जाणार म्हणून एखादा किल्ला सर केला असं तिला वाटतं. परंतु त्या आई-वडिलांनी रात्रदिवस जीवाचं रान करून मुलाला शिकवलेलं असतं, इथपर्यंत पोचलेलं असतं आणि तोच मुलगा आता त्यांना वृद्ध वृद्धाश्रमात पाठवण्याच्या गोष्टी करतोय. याचा विचार करून त्या म्हाताऱ्या आई-वडिलांचं मन काय म्हणत असेल, किती दुःख होत असेल त्यांच्या हृदयाला.
तरी ते बिचारे आई वडील वृद्धाश्रमात जायला तयार होतात. खूप जड अंतःकरणाने वृद्धाश्रमाची वाट धरतात. त्यांना आश्रमात जाताना खूप दुःख होतं. परंतु आपण वृद्धाश्रमात राहून जर आपला मुलगा सुखी राहत असेल तर ते पण मान्य असतं. किती त्याग करतात ते आपल्या मनाचा. फक्त आपल्या मुलासाठी, मुलाच्या सुखासाठी आई वडील काही पण करायला तयार होतात. परंतु मुलांना असं करताना जरा पण दुःख होत नसेल का? बायकोच्या प्रेमापोटी तो खूप आंधळा झालेला असतो. मी तर म्हणेन आपली संस्कृती काय आणि आपण आज आई वडिलांसोबत कसं वागतो याचा विचार करायला हवा. पूर्वी एकत्रित कुटुंब पद्धती असायची. लहान मोठे करून वीस पंचवीस माणसं घरात राहायची. दिवसभर घरातली कामं पुरायची. आता ती संस्कृती कुठेतरी लोप पावताना दिसत आहे. प्रत्येकजण आता आईवडिलांना वेगळं ठेवून नवरा बायको राजाराणीचा संस्कार संसार करू पाहत आहेत. परंतु हे लक्षात घेतलं पाहिजे, आपलं काही अस्तित्व नाही. जे काही आहे ते सर्व आपल्या आईवडिलांच्या कर्तृत्वामुळे आहे आणि आपण ज्यांच्यामुळे आज इथपर्यंत आहोत त्यांनाच वृद्धाश्रमात पाठवून राजाराणीचा संसार कसा करू शकतो याचा विचार केला पाहिजे. आईवडिलांच्या उतारवयात आपण आधार बनलं पाहिजे. परंतु दिवसेंदिवस वृद्धाश्रमाची संख्या वाढत चालली आहे. कारण की आजच्या परिस्थितीत आईवडिलांना सोबत ठेवण्याची कुणाचीच इच्छा दिसत नाही. मी असं अजिबात म्हणत नाही की सर्व मुलं सारखी असतात, परंतु आईवडिलांना वृद्धाश्रमात पाठवणाऱ्यांची संख्या पण कमी दिसत नाही. वृद्धाश्रमात जर आपण गेलात तर त्या म्हाताऱ्यां म्हाताऱ्या आजी बाबांचा तो निरागस चेहरा पाहून आपल्याला रडायला येईल. त्यांच्याशी आपण गप्पागोष्टी केल्यावर कळतं की एका बाप बाबांचा मुलगा डॉक्टर, कुणाचा इंजिनियर, तर काहींची मुलं परदेशात नोकरी करतात. येतात वर्षातून एकदा भेटायला. बाकीचे महाशय तर त्यांना वृद्धाश्रमात जसे टाकून परदेशात गेले तसे परत भेटायलाच येत नाही. काही म्हणत असेल हो त्या म्हाताऱ्या आई वडिलांचं मन. लहानपणी हेच आई वडील आपलं पोरगं शाळेतून घरी उशिरा नाही आलं म्हणून सर्व गाव पालथं घालायची मुलाला शोधण्यास शोधण्यासाठी. एक तास जरी उशिरा झाला तर मुलाला घरी येण्यासाठी तरी त्या आईवडिलांचं मन लागत नव्हतं. आणि आज पोरगं मोठं झाल्यावर आईवडिलांना ढकलूनसुद्धा पाहायला ढुकूनसुद्धा पाहायला येत नाही. खूप वाईट वाटतं हे सर्व पाहून. काही मुलं ठेवतात आईवडिलांना घरात, पण त्यांना म्हातारपणात त्यांना नीट दिसत नसल्यामुळे रात्री अपरात्री बाथरूमला जाण्यासाठी मुलाला उठवतात आणि आणि त्या मुलाला या गोष्टीचा खूप राग येतो. रात्री उठायची कटकट नको म्हणून ते मुलं आता ते मुलं त्या म्हाताऱ्या आईवडिलांना रात्री पोटभर जेवणसुद्धा देत नाही, कारण त्यांना रात्री त्रास नको म्हणून. खरंच खूप दुःख होतं हे सर्व पाहिल्यावर.
चार पाच दिवसापूर्वी एका वर्तमानपत्रात बातमी वाचली होती की एका सोसायटीमध्ये आजी वारली होती व तिचा मुलगा मुलगी परदेशात नोकरी करतात. त्यांना जेव्हा आजी होत्या तेव्हा त्या ठिकाणच्या शेजारी राहणाऱ्या लोकांनी त्या मुलांशी संपर्क केला असता त्यांनी सांगितलं की आमच्याकडे वेळ नाही, तुम्हीच त्याचा अंतिम संस्कार करून टाका. असं काय म्हणावं अशा लोकांना? आपली संस्कृती काय आणि आज आपण कसे वागत आहोत याता याचं आत्मचिंतन करायला हवं. आपल्यासाठी आपल्या आईवडिलांनी किती वाईट दिवस काढले असतील ते आपण विसरू नये. आईवडिलांना वृद्धाश्रमात पाठवण्या अगोदर दहा मिनिट शांत डोक्याने विचार करून आपले लहानपणी त्यांनी आपल्यासाठी काय काय त्रास सहन केला आहे तो आठवून बघा. नक्कीच आपलं मन परिवर्तन होईल. बायकोला पण समजावून सांगा की आपण आईवडिलांसोबत जे करतोय किंवा करायला जातोय हे योग्य नाही. नक्कीच असं केल्याने याच्यातून मार्ग निघेल व आपल्या आईवडिलांना देवासमान वागणूक द्या. त्यांच्या उतार वयात त्यांना तुमची खूप गरज आहे. आईवडिलांनी आईवडिलांची सेवा केल्याने पुढचे येणारे दिवस तुमचे नक्कीच चांगले येतील. नाही तर आईवडिलांना वृद्धा वृद्धाश्रमात टाकून जर कुणी आनंदात राहण्याचा प्रयत्न करत असेल तर ते खूप चुकीचं आहे. असं करून तुम्ही आयुष्यात कधीच सुखात राहणार नाही एवढं मात्र नक्की आहे.